सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर पहिला श्रावण सोमवार झाला आपला, तर त्याच्यामध्ये मी महादेवाची पूजा कशा प्रकारे केली, त्यानंतर भगवान श्री शंकरांच्या कोणकोणत्या सेवा घेतल्या, त्यानंतर ना आमच्याकडे कोणकोणत्या भाज्या बनवतात आमच्या भागामध्ये, त्यानंतर गुळाचा कोणता पदार्थ बनवला, मुलाकडनं मी कशा प्रकारे सेवा करून घेतली, तर ह्या छोट्या मोठ्या सगळ्या प्रश्नांचं उत्तर मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दिलं आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, म्हणजे तुम्हाला सर्व माहिती नक्की मिळेल. आणि हो, आवडलं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला आपण व्हिडिओ स्टार्ट करूया. हाय, पहिल्या श्रावण सोमवारी मी महादेवाची घरी असलेल्या पिंडीची कशा प्रकारे पूजा केली ही तुमच्याशी शेअर करत आहे. तर सर्वप्रथम माझ्याकडे घरामध्ये जे कुलदेवतांचे टाक आहेत त्या सर्व टाकांची मी छानपैकी पूजा करून घेतली. ती पूजा केल्यानंतर ना मी माझ्याकडे स्वामी समर्थ महाराजांचे वेगळं असं मी स्थान केलेलं आहे, कारण माझ्याकडे जे असलेले देव आणि मला सासरकडनं मिळाले देव ते डबल नसावेत असं म्हणतात, म्हणून मी दुसऱ्या पाटावरती अशा प्रकारे मला माहेरवरनं मिळालेल्या देवांची पूजा मांडत असते. तर त्याची देखील मी यथासांग पूजा केली, महाराजांना नैवेद्य दाखवला. त्यानंतर ना महादेवाची पूजा करत असताना मी प्रथम जे मी तुळशीजवळ ठेवत असे ते देवाचं स्थान जे आहे ते घरामध्ये उचलून आणलं. महादेवाची पिंड ताटात ठेवून, नंदी आणि महादेवाची पिंड ताटामध्ये ठेवली आणि त्याच्यानंतर त्यांना आंघोळ घातली छान प्रकारे. आंघोळ घातल्यानंतर ना त्याला दही दुधाचं लेपन वगैरे करून पंचामृताने आंघोळ घातली, तूप वगैरे टाकून छानपैकी महाराजांना जशी आंघोळ घालतो तशी आंघोळ घातली आणि त्यानंतर पूजेची स्थापना केली. पूजेची स्थापना करत असताना ती बेलपत्र, बेलफूल, फुले, हळदी कुंकू आणि तांदळाचा मुठीमध्ये धरून आपण तर्जनीने तांदूळ सोडले, त्याने काय होतं की आपल्या पितरांना सद्गती मिळते. त्याप्रकारे मी महादेवाची छानपैकी पूजा केली. छोटीशी जमेल तशी रांगोळी काढली. त्याचप्रमाणे शिवमहिमान, त्यानंतर रुद्र, शिवकवच, शिवनामावली, कालभैरवाष्टक, महामृत्युंजय मंत्र आणि पुरुषसूक्त आणि स्वामी समर्थांची आरती, गणपतीची आरती अशा प्रकारे आरत्या घेतल्या. आणि माझ्या मुलाची तब्येत बरी नसल्यामुळे तो घरीच होता, तर मग मी त्याच्याकडनं आरतीही करून घेतली आणि पूजा देखील करून घेतली अशा प्रकारे. आणि मी दिवसभर फळे वगैरे खाऊन उपवास केला आणि संध्याकाळी कोणकोणते पदार्थ केले मी हे तुम्हाला मी पुढे व्हिडिओमध्ये दाखवणारच आहे. तर माझा मुलगा पाहू शकता, अगदी छोटासा आहे, पण त्याने खूप आनंदाने आणि मनोभावे पूजा केली. मी रोज सकाळी आणि संध्याकाळी त्यांच्याकडनं देवाची छानपैकी पूजा करून घेत असते. जर तुम्हाला मी काय करून घेते त्यांच्याकडनं तर माहीत पाहिजे असेल तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा.
मी तुमच्याबरोबर नक्कीच माझे शेअर करेल की मी माझ्या मुलांकडनं सकाळी आणि संध्याकाळी काय काय पूजा करून घेत असते. तर अशा प्रकारे आम्ही छानपैकी पूजा केली आणि त्यानंतरनं महादेवाच्या मंदिरामध्ये जाऊन तिथे देखील याच प्रकारे मी छानपैकी पूजा केली. कारण मंदिरात जर आपण गेलो नाही तर आपल्याला स्वतःलाच फ्रेश वाटत नाही. घरात आपण कितीही पूजा केली तर मंदिरात गेल्याचा एक अनुभव अजूनच छान असतो. घरामध्ये नक्कीच प्रसन्न वाटतं पूजा केल्यावर, पण मंदिरात जाण्याचा आनंद खूप छान आणि खूप वेगळा असतो. तर अशा प्रकारे मी ही सुंदर साधी सिंपल अशी पूजा करून घेतली. त्याचप्रकारे मी आता घरामध्ये काय काय पदार्थ केले हे तुम्ही आता व्हिडिओमध्ये नक्की पहा. तर आमच्याकडे काय करतात की श्रावण सोमवारी 5 प्रकारच्या भाज्या करतात. त्याच्यामध्ये मेथी, गवार, भेंडी, आळूची वडी आणि कारलं अशा प्रकारच्या 5 भाज्या येतात. तर त्या 5 भाज्या मी उपवासासाठी बनवल्या. तर आमच्याकडे केळीच्या पानामध्ये जेवण्याची प्रथा आहे. तर केळीच्या पानामध्ये मी शिरा, डाळ भात, वरण, पापड, लोणचं वगैरे ज्या काही 5 भाज्या बनवल्या होत्या त्या घेतल्या आणि यथासार असा उपवास हा सोडला. तर तुमच्याकडे कोणकोणते पदार्थ बनवले होते आणि तुमच्याकडे कशा प्रकारे उपवास सोडतात हे तुम्ही नक्की माझ्याशी शेअर करा. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया, धन्यवाद.